नाशिक शहरातील म्हाडा कॉलनीतील निलगिरी बाग भागामध्ये किरकोळ कारणावरून एका तरुणास चार ते पाच जणांच्या टोळक्यांकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली आहे. या प्रकरणी जखमी तरुणाच्या वडिलांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. रामू शिंदे, वयवर्ष शेहेचाळीस, राहणार निलगिरी बाग, म्हाडा बिल्डिंग क्रमांक सात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा किरण रामू शिंदे हा प्लंबिंगचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. सोमवारी कामावरून घरी येत असताना चार ते पाच अनोळखी व्यक्तींनी अचानक त्याच्यावर हल्ला चढवला. त्यांनी त्याच्या तोंडावर, छातीवर, हातावर आणि पायावर लाताबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या हल्ल्यामध्ये किरणचा जबडा फोडला गेला असून तो गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमी किरण सध्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेबाबत बोलताना किरणचे वडील रामू शिंदे यांनी Lokshastra Newsशी संवाद साधताना संताप व्यक्त केला. त्यांनी पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर आरोपीला अटक करून त्यांच्या मुलाला न्याय देण्याची मागणी केली आहे. आडगाव पोलिसांनी संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा सध्या शोध सुरू आहे.
तर काय नाव आहे काका तुमचं?
माझं नाव आहे साहेब रामू पांडू शिंदे.
काय प्रकार घडला, काय सांगा?
प्रकार असा घडला, माझ्या मुलाला फसवणूक झाली. माझ्या मुलगाने आठ वर्षे म्हणजे आठ नऊ महिने दारू सोडलेला होता आणि तो प्लंबिंगचं काम करत होता. आणि त्या ठिकाणी आम्ही परिवार का परिवार के साथ आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो. माळ साकुरा म्हणून गाव आहे निफाड तालुक्यात. त्या ठिकाणी गेल्यामुळं तर माझा मुलगा म्हणे का मी तुम्ही जा पुढे, मी काम करून मी तुमच्या इथं येऊन जातो. तर तो त्याला पैसे त्याच्या पैशात पैसे दिसल्यामुळे तो तीन तीन ते चार पोरं त्याला फसवणूक केली, त्याला दारू पाजून त्याला सोडून दिलं. आणि आम्ही जिथं गेलेलो होतो तो अशा अशा अवस्थेत आलेला होता, तो दारू पिऊन त्या ठिकाणी आले गेला. तर मला तो योग्य नाही वाटला. तर संबंध आमचा चांगले आहे, हेही आहे तिथं संबंध चांगले, मुलगी दिलेली आहे. त्या ठिकाणी माझा मुलगा अशा अवस्थेत जर दिसला तर तो मला योग्य नाही वाटणार, म्हणून मी त्या ठिकाणी येऊन त्याला काढून दिलं. आणि त्यानंतर नाशिकला आल्यानंतर त्याला अजून दुप्पटने त्याला त्याच लोक त्याला भेटले गेले. त्याला भेटले गेल्यानंतर ते पैसे त्याच्याकडे होते, पाच पंधरा हजार रुपये होते. आणि त्या पंधरा हजार रुपयामधून त्याला दारू पाच, त्याला हे पाच, आणि त्याच लोकांनी भानगडी करून आणि त्याला हाणमार चालू केली. आणि त्या लोकांच्या त्या पोरांच्या नातेवाईकांनी, त्या महिला बी आणि त्या मिसेस हे बारीक बारीक पोरं आहे, त्याला जवान पोरगं आहे, धक्का धक्का.